हॅलो नमस्कार. तर कसे आहात सगळे? तर सगळे मस्तच असाल. तर व्हिडिओला सुरुवात करते आत्ता. तर आत्ता वाजला एक आणि आत्ता सुरुवात करते. आणि इकडं भाकरी वगैरे झाल्यात, आता भाकरीच चालल्या होत्या माझ्या. तर म्हटलं आता स्वयंपाक वगैरे करून घ्यावा आणि नंतर ना मग व्हिडिओला सुरुवात करूया, कारण की आज आहे मतदान, त्यामुळे आराध्याच्या पप्पांना पण सुट्टी आज, त्यामुळे स्वयंपाक वगैरे उशिरानंच चालला आहे. सुट्टी असल्यानंतर आमचं सगळं निवांतच असतं. तर आता आराध्याचे पप्पा पण घरी असल्यामुळे मग म्हटलं आत्ता भाकरी कराव्या गरम गरम एक वाजता, आता जेवायचं आहे. तर तर आता जेवण वगैरे झालं आणि थोडा वेळ वेदूला झोपावला आणि मग बसले मी पण थोडा वेळ बसले, त्याच्या पुढ्यातच पडले होते आणि आता उठले, तो पण उठलाय आणि आता चाललोय मतदान करायला. तर चला आता आपण कुणाला मतदान करणार आहे बघूया, चला. वगैरे करून आलो आणि आता चहा वगैरे ठेवलाय, चहा ठेवलाय आणि मला जायचं आहे पार्लरमध्ये केस कट करायला, कारण की खूप दिवस झाले चाललं होतं केस कट करायची, तर ते तर वेळच भेटत नव्हता. तर म्हटलं आता जाऊन येऊ, चहा वगैरे पिते आणि मग जाऊन येते. आणि मतदान केलं फायनली. तर तुम्ही कमेंट करून सांगा मी मतदान कुणाला केलं असेल तर, नाही का नाही? तर तुम्ही एक कमेंट करा मी मतदान कुणाला केलं असेल. आणि थोड्याशा रील्स पण बनवल्या, म्हणजे एक दोन रील्स बनवल्या आत्ता. आणि आता आराध्याचे पप्पा पुन्हा तिथं जा जाऊन उभं राहिलेत, म्हणजे मतदानाच्या तिथं ते थोडा वेळ बोलले मी थांबतो आणि ते गेले आता. आणि दोन तीन रील बनवल्यात. तर इंस्टाला जाऊन बघा, नीलम मोरे म्हणून आहे वीस पंचवीस, तर नक्की तिथं पण फॉलो करा मला. तर करा कंटिन्यू. वेदू पण आमच्याबरोबर चाललाय आता, आहे ना वेदू? वेदू पण आमच्यामध्ये पार्लरमध्ये आमच्याबरोबर आला होता. तर वेदून वेदूचे पप्पा बाहेर उभं राहिलेलं, तर म्हटलं चला जाऊन येऊया, मैत्रिणीच्या तिथंच गेलेले. तर कसा झाला आहे कट नक्की कमेंट करून सांगा. आणि थोडंसं घेतलं तिथलं पण शूट, म्हटलं तिथलं पण शूट थोडंसं घ्यावं म्हणून तिथलं पण शूट थोडंसं घेतलं. आणि ही तर वेदूची मजा आणि वेदूच्या पप्पांची मजा, आता नुसतं बघा काय चाललं आहे दोघांचं ते. तर इथं तर तो ऐकतच नव्हता, आईस्क्रीम मागत होता, त्याला आईस्क्रीम पाहिजे होतं. आणि म्हणलं पप्पा मला तुम्ही काल आणलेलं आईस्क्रीम पाहिजे. आता त्यानं खाल्लं तरी कुठलं द्यायचं, त्याचं सारखंच चाललेलं आईस्क्रीम द्या आईस्क्रीम द्या, ऐकतच नव्हता. म्हटलं ठीक आहे आता कसं तरी शांत करत केला आणि बस. कच्ची मॅगी खातोय कच्ची, कुणी कुणी कच्ची मॅगी खाल्ले नक्की कमेंट करून सांगा. मित्रांना दाखव मॅगी खातोय तू, दाखव. खूप रडत होता, मॅगी दे मॅगी दे. तर म्हणलं देते बाबा देते. आणि पप मी मी तुम्हाला देतोय बघा मित्रांनो. तर मी दिली नाही म्हणून त्याने पप्पांकडून घेतली आणि कच्ची मॅगी खायला सुरुवात केली. अरे वेदू, काय कच्ची मॅगी खात्यात का कोण सांग? खातं का कोण कच्ची मॅगी? कोण खातं?
चांगलं असते.
छान लागते म्हणतो. हा, मग सांग मित्रांना.
मित्रांनो चालते.
हां, तुम्ही पण या खायला म्हणा, तुम्ही पण या म्हणाव खायला. सांग वेदू, सांग की तुम्ही पण या म्हणाव, सांग.
काय या की खायला या की.
हां हां, आमच्यातलं मॅगी आहे म्हणाव, सांग. हां, लपवून ठेवतोय म्हणतो तुला नाही देणार. देणार म्हणाव, देणार. सांग सांग वेदुले, सांग की देणार म्हणाव, मी देणार. वेदुली देणार. तर आता वेदूला खायला घालते, कारण की वेदूला लागले भूक, त्यामुळे वेदू कच्ची पण मॅगी खातोय. तर वेदूला आता थोडीशी किमटी चारते आणि मग भेटूया आपण. ओ तुम्ही उठा आता, आता पप्पा उठा.
मी बघते. नालायका तू अजिबात
वेदू सांग, सांग आजीला कुठं गेलेली मम्मी?
तिथे गेलेली.
कुठं?
कुठं कराय काय कराय गेली ती? काय कराय गेली?
काय काय करायला सांग, काय करायला काय करायला सांग पहिले.
थांब आणि त्याला काय कराय गेली ती सांग.
नाचा तुम्ही, तुम्ही कमी पडू नका आता.
काय कराय गेली ती? काय कराय काय कराय गेली?
वेदू
नको करू तुझ्या करू नको. सांग आधी सांग काय कराय गेली ती?
काय काय करायला गेली सांग की. पडशील.
काय कराय गेली ती? काय कराय गेली?
सांग, सांग पहिलं, सांग सांग सांग.
काय कराय गेली ती मम्मी? काय कराय गेली ती? काय कराय गेली ती?
इथं तर वेदून हद्दच केलेली, लय दमावलं पप्पांना, खूप वेळ दमावलं. आणि इथं सावतीन आत्यांना आत्या आलेल्या गप्पा मारत होत्या. सावतीन आत्यांना पण व्हिडिओमध्ये माझ्या आवडतं, दरवेळेस त्या येतात व्हिडिओमध्ये, जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ शूट चालू असतं तेव्हा येतात, म्हणजे नाही वगैरे काय म्हणत नाही त्या. आणि सावतीन आत्यांना लय ॲक्टिंग करून दाखवत होता वेदू की मी कसा नाचतोय, माझा घोडा कसा नाचतोय, सगळं दाखवत होता. सावतीन आत्या आल्यामुळं मुद्दाम खूप वेळ म्हणजे खूप वेळ वेदूने दमावलं पप्पांना. आणि म्हणलं असं करा की पप्पा, तसं करा की, ऐकायची काय मनस्थितीच नव्हती त्याची. तर मग ते बोलले असू दे थोडा वेळ खेळावतो आता, ते काय मोबाईल घेऊन बसण्यापेक्षा हे बसण्यापेक्षा बरंच आहे असं खेळवलेलं.
तर म्हटलं ठीक आहे, आता तुम्हाला किती वेळ खेळवायचं तेवढा वेळ खेळवा. आणि सावती आत्या तर नेहमीच येतात व्हिडिओमध्ये, तुम्ही पाठीमागच्या पण एका व्हिडिओमध्ये बघितलं असेल, त्यांना आहे वेळ यायचं व्हिडिओमध्ये. तर बघा आता जेवण वगैरे झाले, सगळं झाले आणि वेदूला पण झोपवलं आता मी. आता त्याला झोपूनच इथं मोबाईल घेऊन बसले. आणि जेवायला जर आम्ही बाहेर गेलेलो त्यामुळे परत साडी घालावी लागली मला. जेवण वगैरे करून आलो आम्ही बाहेरून, पण तिथं काही मी शूट घेतलं नाही, कारण की मला नव्हतं घ्यायचं, कारण की लोकांना आवडत नाही ना, म्हणून मग नाही घेतलं मी तिथं शूट. आणि जिथं घ्यायचं तिथं नक्कीच घेणार तुमच्याशी शेअर करायसाठी. आणि माझ्या केसांचा कट कसा झाला आहे ते नक्की कमेंट करून सांगा. मैत्रिणीच्या तिथंच गेलेले, मैत्रिणीनेच केला आहे, तर तुम्ही सांगा कमेंट करून कसा झाला आहे. तर आरू पण म्हणते मम्मी तुला हाच कट छान दिसतो आणि आताच तू छान दिसायला लागलेस, कारण की तुझी केस वाढली की तुला अजिबात चांगली दिसत नाही. खूप वाढली होती केस, खूप म्हणजे माझ्या ह्या हिशोबाने खूप वाढली होती, त्यामुळं खरं तर कट केली. आणि वेदूमुळे मला वेळ मिळत नव्हता, व्हिडिओ वगैरे खूप काम असतं, घरातलं काम, व्हिडिओचं काम, वेदूचं सगळं म्हणजे करायचं म्हटलं ना तर मला वेळच भेटत नव्हता. त्याच्यामुळे म्हटलं की आज काही केलं तरी जायचंच केस कट करायला. मग गेले, मग साडेआठला आलो आम्ही. तर आता वेदूला झोपवलं, आता वाजले अकरा आणि आता वेदूला झोपवला, कारण की दिवसभर वेदू झोपला नाही. लय आज पप्पांना सुट्टी होती ना, तर आज लय दमावलं लय दमावलं. तर कसे वाटते आमचे व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की कमेंट करा एक. तर बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.